लाडक्या बहिणींना आता कोणत्याही क्षणी सातवा हप्ता जमा झाल्याचा मेसेज येणार. आदिती तटकरे, महिला व बालविकास मंत्री यांनी दिली अधिकृत माहिती.
त्याच्यामुळे लाडक्या बहिणींचा जो जानेवारी महिन्याचा लाभ आहे हा साधारणपणे 26 जानेवारीच्या आत त्याची वितरणाची सुरुवात होईल आणि 3 ते 4 दिवसाच्या त्या कालावधीमध्ये ज्या महिला लाभार्थी आहेत त्यांच्या खात्यावर तो लाभ जमा होईल.
26 जानेवारीच्या आधी केव्हाही लाडक्या बहिणीला मेसेज येणार आहे याची माहिती आदिती ताईंनी दिली. तुम्ही न्यूज चॅनल, बातम्यांमध्ये, वृत्तपत्रांमध्ये ही बातमी बघितली असेल आणि ती 100% खरी आहे. सातवा हप्ता आता कोणत्याही क्षणी तुमच्या खात्यात पडल्याचा मेसेज येणार आहे. सातवा हप्ता 1500 येणार की 2100 येणार याविषयी देखील आदिती तटकरे मॅडम बोलल्या.
त्यामुळे सध्याच्या या महिन्याच्या ह्याच्यामध्ये 1500चा लाभ जो चालू आहे तो आपण त्यांच्या खात्यामध्ये वितरित करत आहोत.
जानेवारीचा हप्ता कोणत्याही क्षणी तुमच्या खात्यात येणार आहे हे आदिती तटकरे मॅडम स्वतः म्हणाले आहेत. पण पुढे त्या काय म्हणाल्या हे देखील तुम्हाला जाणून घ्यावं लागेल, कारण की आता सातवा हप्ता सर्वच महिलांना मिळणार नाहीये. काही महिला योजनेतून बाहेर काढण्यात आलेल्या आहे, ज्यामुळे डिसेंबरचा हप्ता जेवढ्या महिलांना मिळाला तेवढ्या महिलांना आता जानेवारीचा हप्ता मिळणार नाहीये. कोणत्या महिला योजनेतून बाहेर काढलेल्या आहे हे तुम्ही अगदी लक्षपूर्वक आता ऐकायचं आहे. विनाकारण जास्त बडबड न करता, फापट पसारा न सांगता मोजक्या शब्दात मुद्दे सुद्धा आणि खरी माहिती जाणून घ्या, कारण की स्वतः आदिती तटकरे मॅडम पुढे व्हिडिओमध्ये बोललेले आहेत. ती क्लिप देखील आम्ही तुम्हाला लावून दाखवणार आहोत. कोणत्या जिल्ह्यातून महिला बाहेर गेलेल्या आहेत, तुमचं नाव बाहेर गेलेल्या महिलांच्या यादीत आहे का, पूर्णपणे हा व्हिडिओ पहा, कारण की आता कोणत्याही क्षणी तुम्हाला मेसेज येणार आहे. मेसेज अजूनही जमा झालेला नसेल तर बँक खात्याची ही गोष्ट अर्जंट चेक करा. पोस्टाचं खातं जर तुमचं आलं असेल, पोस्ट खातं जर तुम्ही उघडलं असेल तर अर्जंट ही गोष्ट मोबाईलवर आत्ताच्या आत्ता चेक करा. बँक खात्याच्या संदर्भातली ही गोष्ट मोबाईलवर चेक करून घ्या, कारण की अजूनही तुम्हाला मेसेज आला नसेल तर अर्जंट ही गोष्ट चेक करा. 10 ते 12 लाख महिलांचा एक खूप मोठा प्रॉब्लेम झालेला आहे. डिसेंबरचा हप्ता ज्यामुळे महिलांना मिळालेला नाहीये, काही महिलांना अजून जून जुलैचे पैसे, ऑगस्ट सप्टेंबरचे पैसे मिळालेले नाहीये, बऱ्याचशा महिलांना हप्ता लेट मिळाला आहे. त्यामुळे मोबाईलवर 30 सेकंदाच्या आत अर्जंट ही गोष्ट चेक करून घ्या. पहा, आता उशीर करू नका, ही गोष्ट चेक करा. तुम्हाला अजूनही मेसेज पडला नसेल तर कदाचित तुमचा बँक खात्याचा प्रॉब्लेम झालेला असेल, कारण की पोस्ट ऑफिसात असंख्य महिलांचे खाते आहे, अजूनही हप्ता जमा झालेला नाही की उशिरा हप्ते जमा होत आहे. स्टेट बँकेचा प्रॉब्लेम झालेला आहे, असंख्य ज्या HDFC bank आहे, कोटक महिंद्रा असेल, ॲक्सिस बँक असेल, कॅनरा बँक, असंख्य बँकांचा प्रॉब्लेम झाला, पण तुमच्या बँकेचा प्रॉब्लेम झाला की काय हे चेक करा तुम्ही मोबाईलवर 30 सेकंदात. तुम्हाला जरी चेक करता येत नसेल तर कोणाला तरी जवळ घेऊन बसा, पण मोबाईलवर 30 सेकंदात बँक खात्याची ही गोष्ट चेक करून घ्या. खास करून पोस्ट ऑफिस, पोस्ट ऑफिसात लवकर मेसेज येत नाही, त्यामुळे ही गोष्ट चेक करा. पहा, आता लाडकी बहीण योजनेच्या महिला व बालकल्याण विकास मंत्री आदिती तटकरे स्वतः त्यांनी सांगितले की 26 जानेवारीच्या आधीच हप्ता येणार आणि 26 जानेवारीला आता काही दिवसच राहिलेला आहे, त्यामुळे हप्ता केव्हाही येऊ शकतो. तुम्हाला अजूनही मेसेज आला नसेल तर अर्जंट ही गोष्ट चेक करा. आणि सगळ्यात मोठी जी बातमी आहे बघा, ज्या स्वतः पुढे म्हणाल्या की सर्वच महिलांना आता सातवा हप्ता मिळणार नाही, सगळ्या महिलांना मिळणार नाही. सातवा हप्त्यातून काही महिला बाहेर काढण्यात आलेल्या आहे. त्या कोणत्या महिला बाहेर काढल्या ते देखील व्हिडिओच्या शेवटी आपण सांगणार आहोत. पहा, व्हिडिओ स्किप बिलकुल करू नका. मोजक्या शब्दात मुद्देसूद खरी माहिती आज आपण सांगणार आहोत. लक्षपूर्वक ऐका, कारण की आता तुमचं जर या तुम्ही नियमात बसल्या तर लगेच तुम्ही बाहेर जाऊ शकता. तुम्ही वाट पाहत राहाल की हप्ता आला, आला का नाही, आला का नाही. तुमच्या शेजारणीला येईल, तुमच्या बहिणीला येईल, तुमच्या शेजारणीला येईल, तुमच्या मैत्रिणीला येईल, पण तुम्हाला हप्ता येणार नाही, कारण की तुम्ही बँक खात्याची ही गोष्ट लगेचच्या लगेच चेक करून घ्या. प्रॅक्टिकली करून दाखवणार आहोत आपण कसं चेक करायचं, कारण की 12 लाख महिला ज्या आहेत त्यांचा एक प्रॉब्लेम झाला होता डिसेंबरच्या हप्त्याच्या वेळेस, त्यांना अजूनही डिसेंबरचा हप्ता मिळाला नाही. आणि आता पहा, वर्ष बदलले, नियम बदललेत, बँकेचा देखील प्रॉब्लेम सुरू आहे. पोस्ट खातं असेल, स्टेट बँक असेल, असंख्य बँकांचा प्रॉब्लेम आहे. सोबतच एक नवी यादी देखील जाहीर करण्यात आली आहे, कोणत्या जिल्ह्यांमध्ये पैसे वाटप, जिल्ह्यांचं वेळापत्रक देखील जाहीर करण्यात आलं आहे. आज कोणत्या 12 जिल्ह्यांमध्ये पैसे येणार आहे ते व्हिडिओच्या शेवटी सांगण्यात येणार आहे. पण बँक खात्याची गोष्ट प्रॅक्टिकली चेक करून घ्या. पहा, बँक खातं प्रत्येकाला चेक करायचंय बघा, तुमचं बँक खातं कोणत्याही बँकेचं असू द्या, अन्यथा मग जानेवारीचा हप्ता लेट होईल, कदाचित तो फेब्रुवारीत येईल आणि मग मार्चमध्ये तर नवीन अर्थसंकल्प आहे. त्यामुळे तुम्हाला आजपर्यंत सगळे हप्ते आले असतील तरी देखील तुम्ही ही गोष्ट चेक केल्याशिवाय व्हिडिओ बंद करू नका. आता सगळ्यात आधी लाडकी बहीण योजना ज्या अंतर्गत चालते, महिला व बाल कल्याण विभाग, ज्या आदिती तटकरे मॅडम आहेत त्यांनी म्हणल्या की आम्ही 26 जानेवारीच्या आधी पैसे टाकणार, पण यामधून महिला गाळण्यात आलेल्या आहे. किती महिला गाळण्यात आल्या, पडताळणी कशा पद्धतीनं झालेली आहे आणि कोणत्या महिला यातून गळालेल्या आहेत ते एकदा समजून घ्या. स्वतः महिला व बालकल्याण विकास मंत्री काय म्हणाल्या ते एकदा अर्जंटमध्ये समजून घ्या. त्या काय म्हणाल्या, किती महिलांना सातवा हप्ता येणार, कोणत्या महिलांना सातवा हप्ता येणारच नाही, तर याविषयी त्या काय बोलल्या अर्जंटमध्ये तो क्लिप पहा आणि लगेच मोबाईलवर कसं चेक करायचं तुमचं बँक खातं विषयक गोष्ट ते देखील पाहिल्याशिवाय व्हिडिओ बंद करू नका.
आमच्याकडे प्राप्त झाल्या. काहींनी स्वतःहून सुद्धा त्यांचा जो लाभ आहे त्यांना उत्पन्नामध्ये वाढ झाली आहे किंवा कुठे ड्युप्लिकेशन झालेलं आहे, त्यांनी दुबार भरलेला आहे किंवा एका योजनेचा लाभ घेतलेला आहे, ते त्यांना 2-3 महिन्याच्या कालावधीमध्ये जाणवलेला आहे. कारण बऱ्याचशा वेळेला जो या योजनेचा लाभ आहे तो 3 महिन्याचा एकत्र सुद्धा आम्ही वितरित केलेला आहे दिवाळीच्या पार्श्वभूमीवर, त्याच्यामुळे त्यावेळेला त्यांच्या लक्षात आलेला आहे. त्यामुळे साधारणपणे जे ड्युप्लिकेशन झालेले आहेत, ज्यांनी वेगवेगळ्या योजनांसहित या योजनेचा लाभ घेतलेला आहे तसे असतील किंवा 2 वेळा अर्ज भरलेले असतील किंवा एखाद्या ह्याचा लाभ घेतलेला असेल तर असे साधारणपणे जे आहेत ते कमी होतील.
त्यामुळे <coughs> फार काही त्याच्यामध्ये लाभार्थ्यांच्या संख्येमध्ये फार काही फरक हा पडणार नाही. स्वइच्छेने आणि अशा काही क्रॉस व्हेरिफिकेशनमध्ये किंवा खालून स्थानिक प्रशासनामधनं ज्या तक्रारी आलेल्या आहेत त्यातून जी काही थोडीफार कमी होतील ते, आणि इतर जी क्रॉस व्हेरिफिकेशन आहे ज्यांचं उत्पन्नाचं आणि इतर दाखले अजून सबमिट झालेले नाही आहेत, हे ग्रॅज्युअली होत राहील. त्यामुळे साधारणपणे या महिन्यामध्ये जो आकडा आहे तो आधीच्याच सारखा राहील. काही एखाद टक्का जर त्याच्यामध्ये काही फरक झाला तर, म्हणजे जर एखाद 2 लाखाचा जर फरक झाला तर.
आता पहा, आदिती तटकरे मॅडम म्हणाल्या की असंख्य तक्रारी आल्या होत्या. त्या तक्रारी वाईज जे आहे तर आम्ही भरपूर काही काही महिलांनी स्वतःहून आता अर्ज केले की आम्हाला योजनेची अपात्रता आहे वगैरे म्हणून, तर अशा कारणास्तव त्यांचे अर्ज रद्द करण्यात आले आणि मोजक्याच ज्या महिला आहेत त्या बाहेर निघाल्या आणि ज्यामुळे आता ज्या पैसे त्या ठिकाणी मिळणार आहे. आता बँक खातं चेक करायचं आहे. बघा, तुमचं कोणतं बँक आहे, पोस्ट खात्याचं असेल, स्टेट बँकेचं असेल, युनियन बँक असेल, कॅनरा बँक असेल, इंडियन ओव्हरसीज बँक असेल, IDBI असेल, कोणत्या बँकेचं खातं असू द्या, ही गोष्ट तुम्ही अर्जंटमध्ये चेक करा. पहा, आता उशीर करू नका, ही गोष्ट लगेचच्या लगेच चेक करा, कारण की आजपासूनच पैसे वाटप जे आहे, काल रात्री त्या ठिकाणी घोषणा झाली, आजपासूनच पैसे वाटपाला सुरुवात झाली, कारण की निधी 3960 कोटीचा निधी देखील मंजूर करण्यात आला आहे. आता उशीर होणार नाही, तुम्ही अर्जंटमध्ये हे चेक केल्याशिवाय हा व्हिडिओ बंद करू नका. 30 सेकंदात ते कसं चेक करायचं लगेच पहा.
हे पहा, सगळ्यात आधी गुगलवर तुम्हाला इथे सर्च करायचं आहे UIDAI. लक्षात घ्या, UIDAI search करायचं आहे. क्लिक करून इथं पहिला जो सर्च ऑप्शन येईल UIDAI, याच्यावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर इथे भाषा जी आहे ती इथे इंग्लिश निवडायची आहे. पहा, 2 मिनिटाच्या आत तुमचं DBT कसं चेक करायचं आपण पाहूयात, कोणतं बँक खातं चालतंय कशा पद्धतीनं. आता इथे लक्षात घ्या, आधार अपडेशनच्या सर्व्हिसेस सुरू आहेत. तर इकडे खाली तुम्हाला इथे खाली जायचं आहे, update Aadhaar, get Aadhaar, Aadhaar services. आता सगळ्यात आधी 3 नंबरचं ऑप्शन आधार सर्व्हिसेसवर क्लिक करायचं आहे. इथे क्लिक केलं की इथे पहा option verify Aadhaar, verify registered mobile number, mail ID, retrieve Aadhaar, get VID, offline Aadhaar verification, Aadhaar linking status. हे पहा, इथे आधार लिंकिंग स्टेटसच्या इथे बँक सीडिंग स्टेटस आहे. लक्षात घ्या, जिथे बँक सीडिंग स्टेटस आहे ते बघायचं आहे. आता यांनी कळणार बँक तुमची आहे की नाही, बरोबर. इथे त्या ठिकाणी आता हे ओपन होईल. आता तुम्हाला तुमचं आधार कार्ड घेऊन बसायचं आहे, कारण की इथे आधार कार्डचा नंबर आहे. तर पहा, इथे आधार लॉग इन करायचं आहे. इथे पहा, इथे लॉग इन करा, या लॉग इन ऑप्शनवर क्लिक केलं. इथे आता तुम्ही बघू शकता, इथे आपल्याला लगेच आता आधार कार्ड नंबर घेऊन बसायचा आहे. तुमचा आधार कार्ड नंबर इथं टाकायचा आहे. इथे तुमचा आधार नंबर टाकला, काही कॅप्चा म्हणून हे इथं अक्षर आहेत बघा, हे इथले अक्षर जे आहेत काय काय आहेत बघा, BN इथे 4 2 आणि F, हे जसंच्या तसं साधारणपणे इथे BN 42 F आणि इथे खाली इथे आपला जो नंबर आहे तो नंबर व्यवस्थित टाकायचा आहे आणि इथं लॉग इन विथ OTPवर क्लिक करायचं आहे. इथे पाहू शकता, आता तुमचा जो मोबाईल नंबर कनेक्ट केलेला आहे त्या मोबाईल नंबरवर एक मेसेज येईल. मेसेजचा जो आहे तो OTP येणार आहे, तर तो OTP इथं टाकून द्यायचा आहे आणि लगेच तुम्हाला आता समजणार आहे तुमचं बँक खातं चालेल की नाही. थोडासा वेळ गेले, 1 सेकंद 2 सेकंद, तर पाहू शकता तुम्ही, फार महत्त्वाची स्टेप आहे, कारण की हे जर केलं नाही तर पुढचे पैसे येणार नाही, लक्षात घ्या. त्यामुळे बिलकुल आता पहा पुढची स्टेप अतिशय महत्त्वाची आहे. आता इथे पहा, इथे सर्व्हिसेस येतात, document download Aadhaar, Aadhaar PYC, address update, bank seeding status. तर आपल्याला इथे बघायचं आहे बँक सीडिंग स्टेटस. हे पहा इथला ऑप्शन म्हणजे 3, 4 आणि 5 नंबरचा, याच्यावर क्लिक करायचं आहे. मोबाईलवर देखील तुम्ही करू शकता. तिथे पाहू शकता की <clears throat> congratulation, your Aadhaar bank mapping has been done. Aadhaar number इथे दिसेल, बँक नेम दिसेल, कोणत्या बँकेचं खातं तुमचं लिंक आहे, बँक सीडिंग स्टेटस इथे ॲक्टिव्ह, इथे हे ॲक्टिव्ह आणि ग्रीन टिक असली पाहिजे आणि लास्ट अपडेटेड डेट ही काही असू द्या, पण हे इथे ॲक्टिव्ह असलं पाहिजे. बँक ऑफ महाराष्ट्र जे आहे, म्हणजे इथे माझं बँक ऑफ महाराष्ट्र आहे, तुमचं दुसरं कुठलं तरी असायला पाहिजे. पण
आता तुम्ही इथे बघितलं की तुमचं बँक खातं आधार कार्डला लिंक आहे का? ते जर लिंक असेल तर ओके आहे, ते जर लिंक नसेल तर मग तुम्ही मात्र अर्जंटमध्ये तुमच्या बँक खात्यामध्ये जाऊन ते जे खातं आहे ते लिंकिंग करून घ्यायचं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुमच्या बँक खात्यामधला बॅलन्स एकदा चेक करून घ्या, किती बॅलन्स आहे. मिस कॉल नंबर्स ज्या पद्धतीनं असतात तर त्या पद्धतीनं चेक करायचं आहे, चेक करून घ्या. आणि ज्यामुळे आता तुम्ही म्हणजे चेकिंग करून घ्या. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुमचं बँक खातं व्यवस्थित चेक करून घ्या. बँक खात्यात आता किती बॅलन्स आहे, मिनिमम बॅलन्स मेंटेन राहू द्या. सर्वच बँक खाते याच्यामध्ये चालणार आहे. तुमच्या आधीचे जे बँक खात्यात पैसे आले असतील ते देखील बँक खाते त्यामध्ये चालतील. पण सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुमच्या बँक खात्याचा बॅलन्स चेक करा, बँक खातं ॲक्टिव्ह आहे का. बऱ्याचशा महिलांनी खात्यात पैसे गेले आणि लगेच काढून घेतले, तर अशा प्रकारे करू नका, थोडासा बॅलन्स त्या खात्यामध्ये राहू द्या. आणि नवनवीन अपडेटसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.